सुप्रीम कोर्टाच्या कॉलेजियमनं नुकताच मुंबई हायकोर्टातील न्यायाधीश पदासाठी 3 वकिलांच्या नावाची शिफारस केली. त्यामध्ये वकील अजित भगवानराव कडेठाणकर, सुशील मनोहर घोडेस्वार आणि आरती अरुण साठे यांच्या नावाचा समावेश आहे. परंतु त्यांच्यापैकी एका नावावरती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी आक्षेप घेतलाय. काँग्रेसनंही त्यावरून भाजपवरती निशाणा साधलाय. आरती अरुण साठे यांची नेमणूक म्हणजे लोकशाहीवरती केलेला सर्वात मोठा आघात अशी प्रतिक्रियाच रोहित पवारांनी दिली. पण आरती साठे नेमक्या कोण आहेत ज्यांच्या न्यायाधीश म्हणून नेमणुकीला इतका विरोध होतोय आणि हायकोर्टाच्या त्यांच्या नियुक्तीची संवैधानिक बाजू नेमकी काय आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर सुप्रीम कोर्टाच्या कॉलेजियमनं मुंबई हायकोर्टातील न्यायाधीश पदासाठी 3 वकिलांच्या नावाची शिफारस केली. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश BR Gavai यांच्या अध्यक्षतेखालील 3 सदस्यीय कॉलेजियमनं 28 जुलै रोजी मुंबई, दिल्ली, कोलकाता आणि कर्नाटकसह 6 उच्च न्यायालयांमध्ये न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी काही वकील आणि न्यायिक अधिकाऱ्यांच्या नावांची शिफारस केली. आरती अरुण साठे यातीलच एक नाव. आता सुप्रीम कोर्टाच्या कॉलेजियमची न्यायाधीश निवडीची पद्धत काय आहे ते आधी पाहूयात. तर कॉलेजियम ही एक अशी सिस्टीम आहे ज्या अंतर्गत सर्वोच्च न्यायालयात आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश आणि वकिलांची नियुक्ती, पदोन्नती केली जाते. याचा निर्णय भारताचे सरन्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालयाचे 4 सर्वात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळातून घेतला जातो. हे 5 न्यायाधीशांचे शिष्टमंडळ सल्लामसलत करत सुप्रीम कोर्टाच्या आणि हायकोर्टाच्या न्यायाधीशांची, वकिलांची नियुक्ती करतं. यात त्या संबंधित वकिलाची किंवा न्यायाधीशांचा शिक्षण, अनुभव या सगळ्या गोष्टी तपासल्या जातात ज्या संविधानामध्ये नमूद आहेत. पण कॉलेजियम सिस्टीम ही संवैधानिक संस्था नाही. भारताच्या मूळ संविधानात किंवा त्यानंतरच्या सुधारणांमध्ये कॉलेजियमचा उल्लेख नाहीये. त्यामुळे बऱ्याचदा ही सिस्टीम वादातही सापडते. याआधीही अनेक प्रकरणांमध्ये कॉलेजियम सिस्टीमवरती आक्षेप घेतले होते, वादातही ही सिस्टीम सापडली होती आणि आता ती पुन्हा वादात सापडली आहे ती आरती साठे यांच्या नियुक्तीवरून. आता आरती साठे नेमक्या कोण आहेत ते देखील पाहूयात. तर ॲडव्होकेट आरती अरुण साठे या मुंबई उच्च न्यायालयामध्ये वकील आहेत. आरती साठे यांचे वडील अरुण साठे हे देखील एक प्रसिद्ध वकील राहिले. वकिली क्षेत्रात आरती साठे यांचा 20 वर्षांपेक्षा जास्तीचा अनुभव आहे. टॅक्स चोरी किंवा त्या संदर्भातील प्रकरणांमध्ये म्हणजे सेबी, सिक्युरिटीज ॲप्लिकेटल ट्रिब्युनल, सीमा शुल्क आणि उत्पादन शुल्क ॲपिलेट ट्रिब्युनल या प्रकरणांमध्ये त्या तज्ज्ञ राहिल्यात. वैवाहिक प्रकरणांमध्येही त्यांनी मुंबई हायकोर्टामध्ये काम पाहिले. परंतु आरती साठे या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. मुंबई भाजपच्या विधी आघाडीच्या त्या प्रमुख होत्या. फेब्रुवारी 2023 मध्ये त्यांची महाराष्ट्र भाजपच्या प्रवक्त्यामधून नियुक्ती देखील झाली होती. चंद्रशेखर बावनकुळे जे त्यावेळचे प्रदेशाध्यक्ष होते त्यांनी त्या संदर्भात पत्रक देखील जारी केलं होतं. आरती साठे यांचे वडील जे आहेत ते RSS आणि भाजपशी जवळचे संबंध होते त्यांचे. ते पूर्वी भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये देखील सदस्यही होते. पण जानेवारी 2024 मध्ये आरती साठे यांनी वैयक्तिक आणि व्यावसायिक कारणास्तव भाजपच्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर 6 जानेवारी 2024 रोजी त्यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि मुंबई भाजप विधी आघाडीच्या प्रमुख पदाचाही राजीनामा दिला.
आणि आता सुप्रीम कोर्टाच्या कॉलेजियमनं मुंबई हायकोर्टातील न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती केली आहे. पण Arti Sathe यांच्या याच नियुक्तीवरून रोहित पवार यांनी प्रश्न उपस्थित केले. रोहित पवारांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती या संदर्भात दोन पोस्ट देखील केल्या. पहिल्या पोस्टमध्ये त्यांनी Arti Sathe नावाच्या सोशल मीडिया अकाउंटचा फोटो पोस्ट केलाय. त्यामध्ये भाजपचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रदेश प्रवक्त्यांची यादी जाहीर केली होती. Arti Sathe यांनी आपली भाजप महाराष्ट्र प्रवक्तेपदी नियुक्त झाल्याचं पोस्टमध्ये लिहिलं होतं. ही पोस्ट करताना रोहित पवार म्हणाले, सार्वजनिक व्यासपीठावरून सत्ताधारी पक्षाची बाजू मांडणाऱ्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नेमणूक होणं म्हणजे लोकशाहीवरती केलेला सर्वात मोठा आघात आहे. याचा भारतीय न्यायव्यवस्थेच्या निपक्षपणावरती दूरगामी परिणाम होईल. केवळ न्यायाधीश होण्याची पात्रता आहे म्हणून थेट राजकीय व्यक्तींना न्यायाधीश म्हणून नेमणं म्हणजे न्यायपालिकेला राजकीय आखाडा बनवण्याचा प्रकार नाही ना? राजकीय प्रवक्त्यांची न्यायाधीशपदी नियुक्ती म्हणजे सेपरेशन ऑफ पॉवरच्या तत्वाला आणि पर्यायानं संविधानाला हरताळ फासण्याचा हा प्रयत्न तर नाही ना? जेव्हा उच्च न्यायालयातील न्यायाधीश पदांवरील व्यक्ती राजकीय पार्श्वभूमी किंवा सत्ताधारी पक्षातील पदाचा उपभोग घेतलेली असते, तेव्हा न्याय देण्याची प्रक्रिया राजकीय आकस बाळगून होणार नाही का, याची खात्री कोण देणार? एका राजकीय व्यक्तीच्या नियुक्तीनं पूर्ण न्यायदानाच्या प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होणार नाही का? सदरील नियुक्त व्यक्तीच्या पात्रतेबाबत कुठलाही आक्षेप नाही, परंतु संबंधित व्यक्तीची नियुक्ती करताना न्यायदान हे सामान्य नागरिकांसाठी कोणत्याही अभिनिवेशाशिवाय असते. या सामान्य माणसांच्या भावनेलाच आघात बसत आहे. परिणामी संबंधित राजकीय व्यक्तीची न्यायाधीश पदावरील नियुक्तीबाबत पुनर्विचार करावा, आदरणीय सरन्यायाधीश साहेबांनीही याबाबत मार्गदर्शन करावं, असं रोहित पवारांनी म्हटलं. एवढंच नाही, रोहित पवारांनी आपल्या दुसऱ्या पोस्टमध्ये म्हटलं, Arti Sathe मॅडम यांनी उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश होण्यापूर्वी इतर पदांचा राजीनामा देऊन कायदेशीर बाबींची पूर्तता जरूर केली असेल, याबाबत कोणतंही दुमत नाही. मात्र त्यांच्याकडे पक्षाची बाजू मांडण्यासाठी जबाबदारी होती अशी व्यक्ती न्यायासनावरून गुणवत्तेनुसार भाजप किंवा भाजप नेत्यांच्या विरोधात निर्णय कसा देईल, याबाबत निश्चितच शंका आहे. असं असेल तर त्यांच्याकडून निष्पक्षपणे न्यायाची अपेक्षा कशी करावी? याबाबत आम्ही कॉलेजियमचे प्रमुख म्हणून सर्वोच्च न्यायालयाच्या माननीय न्यायमूर्तींना विनंती केली. ते नक्कीच योग्य तो निर्णय घेतील याबाबत शंका नाही, पण ज्यांनी भाजपचं प्रवक्तेपद सांभाळलं त्यांचं प्रवक्तेपद आपण भाजपचे विद्यमान प्रवक्ते सांभाळत आहेत, त्यातच सर्व काही आलं. त्यामुळे भाजपच्या प्रवक्त्यांनी अधिक न बोललेलं बरं. बोलायचं असेल तर भूतकाळात रमण्यापेक्षा वर्तमानावरती तर्कशुद्धपणे बोलायचं, असं रोहित पवारांनी म्हटलं. एवढंच नाही, मुंबई येथे पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा रोहित पवारांनी साठेंच्या नियुक्तीवरून राज्य सरकारवरती ताशेरे ओढले.
कोर्टावर, सुप्रीम हायकोर्ट नाहीतर सेशन कोर्टावर सुद्धा आजपर्यंत कुणी घेतली नव्हती. दुर्दैव असं परिस्थिती बघता ती शंका आज लोक आता घ्यायला लागलेले आहेत. आणि मग अशा नियुक्त्या जेव्हा होतात तेव्हा अजून जास्त प्रमाणात शंका ही लोक तिथं घेतात. त्याच्याचबरोबर 2015 नंतर आपण बघितलं तर अशा अनेक नियुक्त्या आहेत गोगोई साहेबांपासून सगळी की जे भाजपकडनं त्या ठिकाणी केल्या गेल्या. त्यामुळे हे सगळं जे काय आहे ते सगळं बघितल्यानंतर कुठेतरी एक जास्त प्रमाणात शंका ही लोक तिथं घेतात. त्याच्याचबरोबर 2015 नंतर आपण बघितलं तर अशा अनेक नियुक्त्या आहेत गोगोई साहेबांपासून सगळी की जे भाजपकडनं त्या ठिकाणी केल्या गेल्या. त्यामुळे हे सगळं जे काय आहे ते सगळं बघितल्यानंतर कुठेतरी एक मनामध्ये शंका वाटते, एवढंच या ठिकाणी म्हणतो. आणि आता उज्ज्वल निकम साहेब हे स्वतः PP आहेत, पब्लिक प्रॉसिक्युटर आहेत आणि आज ते राज्यसभेचे सदस्य सुद्धा झालेत. ठीक आहे, त्यांचं अभिनंदन तिथं करतो. पण मग ते जेव्हा भूमिका PP म्हणून आता याच्या पुढे घेतील तेव्हा काही प्रमाणात काही लोक शंका घेऊ शकतात जर एखादा विषय सरकारच्या विरोधात असेल. त्यामुळे ज्युडिशरीमध्ये, न्यायव्यवस्थेमध्ये शंका जर लोक घ्यायला लागले तर ते फार घातक होऊ शकतं असं आम्हा सगळ्यांना तिथं वाटतं. त्यामुळे विनंती करतो की या बाबतीत सरकारने योग्य तो निर्णय घ्यावा आणि हे जे काय झालेलं आहे त्याला रिव्हर्स करता आलं तर ते नक्कीच योग्य आहे. तुम्ही आजही कुठल्याही वकिलाला विचारलं की ज्या वकिलाले आत्तापर्यंत जजची परीक्षा नाही तर कलोजियमच्या इथे इंटरव्ह्यू दिलेला आहे, ते सर्व लोक म्हणतील की कलोजियममध्ये असणारे लोक विचारतात की तुम्ही याच्या आधी कुठल्या पक्षाची केस खेळला आहात का, लढला आहात का, आणि जर लढला असाल तर मग तुमचं नाव आम्ही रेकमेंड करू शकत नाही. हे कुठल्याही एखाद्या वकिलाला तुम्ही विचारा ज्यांनी कलोजियममध्ये जाऊन तिथे इंटरव्ह्यू दिलेला आहे. 56 ते 60 लोकांना तिथं रिजेक्ट केलं गेलं आणि ही तीन नावं पुढे आपल्या सर्वांसमोर आलेली आहेत. म्हणजे 60 लोकांना रिजेक्ट केल्यानंतर ही तीन नावं पुढे आलेली आहेत असं आम्हाला समजतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींकडे कुठं ना कुठेतरी लक्ष देण्याची जरूरत आहे. आणि ज्या लोकांनी इंटरव्ह्यू दिलेत, कदाचित मला जे कळतंय सरोदे नावाचे जे वकील आहेत, मला माहीत नाही, त्यांचा संवाद माझा अजून झाला नाही, त्यांनी सुद्धा इंटरव्ह्यू दिला असावा. मग त्या इंटरव्ह्यूमध्ये काय घडलं हे कदाचित ते जास्त स्पष्टपणे आपल्या सर्वांना सांगू शकतील.
दरम्यान रोहित पवारांसोबत काँग्रेसनं देखील यावरून भाजपवरती निशाणा साधलाय. महाराष्ट्र काँग्रेसनं आपल्या सोशल मीडियावरती एक पोस्ट केली, ज्यामध्ये म्हटलं की निर्लज्जपणाचा कळस, चक्क भाजप प्रवक्त्यांची न्यायाधीशपदी निवड होत आहे. लोकशाहीची क्रूर थट्टा भाजपनं उघडपणे चालवली आहे असं काँग्रेसनं यावेळी म्हटलं. पण आता विरोधकांच्या आरोपानुसार राजकीय व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नियुक्ती चुकीची आहे की बरोबर, यासाठी सकाळनं वकील उल्हास बापट यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी सांगितलं की सुप्रीम कोर्टाची कॉलेजियम प्रणाली ही असंवैधानिक आहे, पण वकील किंवा न्यायाधीशांची नियुक्ती सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीश आणि इतर वरिष्ठ न्यायाधीशांच्या सहमतीनं होतं, जे आधी पंतप्रधान किंवा या निवडीत राजकीय हस्तक्षेप होता. याचा परिणाम म्हणजे अनेक निकालांमध्ये राजकीय हस्तक्षेप होता, जो अर्थात चुकीचा होता. त्यामुळे कॉलेजियम प्रणालीतून न्यायाधीशांची निवड ही संविधानिकपणे बरोबर आहे. संबंधित व्यक्तीचे त्या पदावरती शिक्षण आणि अनुभव बघता त्याची निवड होते, मग ती व्यक्ती राजकीय असली तर त्याचा परिणाम होत नाही. पण राजकीय व्यक्तीची उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती ही नीतिमत्तेनं चुकीचं आहे, याचा परिणाम संबंधित पक्षाशी निगडित प्रकरणांमध्ये होऊ शकतो, असं उल्हास बापट यावेळी म्हणाले. आता आरती साठेंच्या निवडीवरून विरोधक भाजपवरती टीका करत असताना भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी या प्रकरणावरती उत्तर दिले. त्यांनी म्हटलं की भाजपचा राजीनामा दिल्यानंतर 1.5 वर्षांनी उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती म्हणून आरती साठे यांची शिफारस झाली. त्याचा आणि भाजपचा काहीही संबंध नाही. न्यायमूर्तीच्या कॉलेजियमच्या निर्णयानुसार केलेल्या शिफारसीवरून काँग्रेस पक्ष आणि रोहित पवार टीका करत आहे.
काँग्रेसवाल्यांनो आणि रोहित पवार, आता याचं उत्तर द्या. न्यायमूर्ती बहरुल इस्लाम हे काँग्रेसतर्फे एप्रिल 1962मध्ये राज्यसभेवरती निवडून गेले. 68मध्येही ते राज्यसभेवरती निवडून आले. या काळात त्यांनी आसाम विधानसभा निवडणूक लढवली होती, पण ते पराभूत झाले. त्यानंतर 1972मध्ये त्यांनी राज्यसभेचा राजीनामा दिला आणि ते गुवाहाटी उच्च न्यायालयाचे न्यायाधीश बनले. मार्च 2080मध्ये ते निवृत्त झाले आणि पुन्हा राजकारणामध्ये सक्रिय झाले. निवृत्त झाल्यानंतर इंदिरा गांधी सरकारने त्यांना डिसेंबर 1980मध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्त केलं. 1983मध्ये त्यावेळी बिहारचे मुख्यमंत्री जगन्नाथ मिश्रा यांची भ्रष्टाचार खटल्यात निर्दोष मुक्तता केल्यानंतर टीका झाल्यावरती त्यांनी न्यायमूर्ती पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर 1983मध्ये काँग्रेसने त्यांना राज्यसभेवरती नियुक्त केलं. अशा पद्धतीनं आरती साठेंच्या नियुक्तीवरून आता वाद पेटलाय. त्यामुळे आता आरती साठेंची नियुक्ती कायम राहणार आहे की फेरविचार होणार हे पाहावं लागेल. परंतु या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय, आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.